मुख्यमंत्री हा शब्द त्यातनं वगळला आणि नुसतं माझी लाडकी बहीण असा त्याच्यामध्ये उल्लेख केला आता एक शब्द मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा काही जड नव्हता ना त्या जाहिरातीमध्ये या योजनेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं नाव देण्याचं ठरलं आणि त्या नावानं योजना ही पूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध झाली आता तुम्ही जसं उल्लेख करताय ती बाब आम्हाला देखील खटकली की आमच्या महायुतीमधल्या एका घटक पक्षानं त्यांच्या पक्षाचा प्रचार करताना किंवा त्यांच्या पक्षाच्या जाहिराती करताना मुख्यमंत्री हा शब्द त्यातनं वगळला आणि नुसतं माझी लाडकी बहीण असा त्याच्यामध्ये उल्लेख केला आता एक शब्द मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा काही जड नव्हता ना त्या जाहिरातीमध्ये टाकायला त्यामुळं मी आपल्याला एवढंच सांगतो की शेवटी आपण सगळेजण आम्ही सगळेजण महायुती सरकार म्हणून मान्य शिंदे साहेबांच्या मान्य फडणवीस साहेबांच्या आणि माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही एकत्र काम करतो पण जे ठरलंय जे शासकीय आहे ज्याचे जी आर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणून निघालेले आहेत महायुतीमधल्या सर्व पक्षांनी याचं तंतोतंत पालन केलं पाहिजे शिवसेना म्हणून म्हणाल तर आमच्याकडनं त्याचं पालन होतंय तुम्ही बघा जेवढे कार्यक्रम मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचे जिल्हा स्तरावर झाले प्रत्येक ठिकाणी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांचे फोटो टाकलेले आहेत पण ते आमच्या एका घटक पक्षाच्या जा जाहिरातीमध्ये जा विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जाहिरातीमध्ये दिसत नाही याच्याबद्दल नाराजी की निश्चितपणे शिवसेनेमध्ये आहे पण भाजपमध्ये पण नाराजी असं म्हणावा का कारण अजित पवारांच्या बारामतीचे फडणवीसांचे बॅनर लागले देवा भाऊने लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिल्याच्या बॅनरवर उल्लेख आहे आणि या बॅनरवर अजितदादांचा फोटो तयार नाही आता हे बघा की मी काय पाहिलं नाही बारामतीमध्ये काय बॅनर लागले ते त्यामुळे मी एवढं शिवसेनेपुरतं सांगेन की मी आता माझं उदाहरण घ्या आम्ही साताऱ्यामध्ये एवढा मोठा कार्यक्रम केला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण देखील सगळ्यांनी तो पाहिला मान्य मुख्यमंत्री महोदय शिंदेसाहेब हे सातारा जिल्ह्यातले आहेत जिल्ह्याचे सुपुत्र आहेत त्यांच्याबरोबर आम्ही फडणवीस साहेबांचा आणि मान्य आदिदाचा पण फोटो त्या जाहिरातींमध्ये सगळ्या कार्यक्रमांमध्ये या ठिकाणी लावला मग परत परत मी सांगेन की असा दुजाभाव कुठल्या आम्ही तर शिवसेना म्हणून इथून मागं केला नाही करणार नाही पुढे सुद्धा परंतु दुसऱ्या सुद्धा घटक पक्ष जे आमच्याबरोबर आहेत त्यांनी सुद्धा हे एक आपण ज्याला काय म्हणतो अंडरस्टँडिंग आपल्या महायुतीमधलं हे सगळ्यांनी या ठिकाणी पाळलं पाहिजे एवढं आपलं मी सांगेल रंगात रंगून तुमच्या रंग दादांचा वेगळा दिसतोय का दादा गुलाबी झाले पण मग हो। आहे